आज दुपारी बारा वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपये मिळणार. वेळापत्रक जाहीर. तीन डिसेंबर बारा वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकवीसशे रुपये जमा व्हायला सुरुवात. चार डिसेंबर रात्री बारा वाजल्यापासून अचानक निर्णय, एकवीसशे रुपये तात्काळ महिलांच्या खात्यावरती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. असे अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्ही युट्यूबवरती पाहिला असाल. तर सर्वात प्रथम या व्हिडिओपासून सावधान. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींची दिशाभूल करण्यासाठी अनेक युट्यूबवरती व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटत असतील. त्या व्हिडिओमध्ये दररोज दोन चार व्हिडिओ प्रसिद्ध केले जातात. आज या तीन बँकेतच एकवीसशे रुपये जमा होणार. या दहा बँका आहेत त्या खात्यावरतीच तुमचे एकवीसशे रुपये जमा होतील. अचानक तात्काळ निर्णय घेतलेला आहे, एकवीस रुपये काही तासानंतरच तुमच्या खात्यावरती येणार असे अनेक युट्यूबवरती व्हायरल व्हिडिओ बनत आहे. या व्हिडिओची सत्यता पाहिल्याशिवाय आपण विश्वास ठेवू नये. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची बाब तुमच्या निदर्शनास आणणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर लाडकी बहिणींनो सबस्क्राईब करा खरी खुरी माहिती पाहण्यासाठी. नमस्कार मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने जारी केलेली आहे आणि या लाडकी बहीण योजनेअंतर्गत अद्याप पाच हप्ते तुमच्या खात्यावरती आलेले आहेत. नोव्हेंबर पर्यंतचे सात हजार पाचशे रुपये, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या व्यतिरिक्त अद्याप राज्य शासनाने नवीन हप्ता किती रुपयांचा येणार आहे याबाबत जाहीर केलेला नाही. पहा, राज्यात काळजीवाहू मुख्यमंत्री बनलेले आहेत, अद्याप राज्य मंत्रिमंडळ बनलेलं नाही. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री सुद्धा शपथविधी जाहीर झालेला नाही. मैत्रिणींनो, पाहू शकता असे अनेक युट्यूबवरती व्हिडिओ पाहत आहात की वेळापत्रक जारी केलेलं आहे, एकवीसशे रुपये याच महिलांच्या खात्यावरती. घरात तुमच्या पाच वस्तू असतील तर तुम्हाला या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. त्याचबरोबर पोस्टात खातं असेल तरच तुमच्या बँक खात्यात पैसे येणार. आज बारा वाजल्यापासून तुमच्या बँक खात्यात पैसे येणार. आमचा सुद्धा थंबनेल पाहिला असाल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, पण हा व्हिडिओ खूप सत्यतेचा आहे. असे अनेक व्हिडिओ तुम्ही युट्यूबवरती पाहताय की तीन डिसेंबर आज दिवस गेल्यानंतर उद्याचा दिवस उजाडतो आणि तेच युट्यूब चॅनलवाले चार डिसेंबर बारा वाजल्यापासून पैसे जमा व्हायला सुरुवात, लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये. पण मैत्रिणींनो पहा, एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार अशी कोणती अधिकृत घोषणा राज्य शासनाच्या मार्फत केलेली आहे का? तर मुळातच नाही. सर्वात प्रथम जाणून घ्या, महायुतीचं सरकार बनलेलं आहे आणि या महायुतीच्या सरकारने आपल्या महायुतीच्या जाहीरनाम्यात नमूद केलेलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार. आता पहा, राज्य शासन बनलेलं आहे का? अद्याप मंत्रिमंडळ जारी केलेलं नाही किंवा मुख्यमंत्र्यांची सुद्धा शपथविधी झालेली नाही. आता पहा, ज्यावेळी हे मंत्रिमंडळ बनेल त्यानंतर एक मंत्रिमंडळ बैठक होईल, अधिवेशनात निर्णय घेतला जाईल, त्यानंतर एक शासन निर्णय निर्गमित केला जाईल. आता पहा, लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशे रुपये देण्याचा निर्णय हा मंत्रिमंडळ बैठकीत झाला. त्यानंतर पहा, शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्या शासन निर्णयामध्ये अनेक अटी शर्ती होत्या, त्या म्हणजे कागदपत्रांच्या जाचक अटी. ह्या कागदपत्र रद्द करण्यासाठी सुद्धा दुसरा शासन निर्णय जारी करण्यात आला. असे अनेक शासन निर्णय जारी केल्यानंतरच आपल्याला ही लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटलेला आहे. त्याचबरोबर पहा, ही लाडकी बहीण योजना पंधराशे ऐवजी एकवीस रुपये करण्याबाबत मंत्रिमंडळ निर्णय झाल्यानंतर त्यासाठी पैशांची सुद्धा तरतूद केली जाते, अधिवेशनात याबद्दल तरतूद केली जाते. त्यानंतर ही लाडकी बहीण योजना अंमलात आणली जाणार आहे. आता पहा, ज्यावेळी हे मंत्रिमंडळ बनेल त्यानंतर फेब्रुवारी किंवा जानेवारी पर्यंत याची अधिकृत घोषणा करतील किंवा स्वतः मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एकवीस रुपये कधीपासून मिळतील याची एक दिनांक देतील किंवा त्याबद्दलचा शासन निर्णय कधी येईल याची माहिती सुद्धा दिली जातील. पण असे अनेक युट्यूब चॅनल आहेत, त्या माध्यमातून लाडक्या बहिणींची फसवणूक, दिशाभूल केली जात आहेत. त्या लाडक्या बहिणी आम्हाला विचारत आहेत की असा असा व्हिडिओ पाहिला आणि एकवीसशे रुपये आज बारा वाजल्यापासून जमा होणार आहेत, माझे जमा होणार आहेत का, किंवा उद्यापासून बारा वाजल्यापासून पैसे जमा होणार आहेत. अशा अनेक अनेक जे काही फसवे व्हिडिओ युट्यूबवरती प्रसिद्ध केले जात आहेत त्यापासून तुम्ही सावधान. असे अनेक युट्यूबवरती व्हिडिओ प्रसिद्ध केले जातात, त्यांचे कमेंट सेक्शन सुद्धा ऑफ केले जातात आणि दिवसातून चार ते पाच वेळा ते सतत व्हिडिओ अपलोड करत असतात. त्यामुळे तुम्ही लाडकी बहीण आहात, तुम्ही पात्र आहात, तुमच्या खात्यावरती नक्कीच पंधराशे रुपये आलेले आहेत. तर राज्य शासनाने जर याचा निर्णय घेतला, शासन निर्णय बनला, एकवीसशे रुपये नक्कीच तुमच्या खात्यावरती येणार आहेत. पण असे व्हिडिओ पाहून तुमची दिशाभूल होऊ शकते, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खराखुरा अपलोड करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ त्या महिला भगिनींना शेअर करा, त्या तुम्हाला सांगतायत की आज बारा वाजल्यापासून किंवा उद्यापासून एकवीसशे रुपये मिळणार, युट्यूबवरती व्हिडिओ पाहिलेला आहे, तर हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा दिशाभूल होण्यापासून थांबतील. असे व्हिडिओ शक्यतो पाहू नका. आपण पडताळणी केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीला सपोर्ट करू नका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळतील, त्याचबरोबर त्याचा दिनांक, त्याचबरोबर याबाबत येणारा शासन निर्णय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल देण्यात आलेला आहे, तिथे जाऊन फॉलो करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.